टिबुलची आणि टिक्याची झाले डब्ल्यू डब्ल्यू. मी इकडे आलो होतो तर खाली ढोरं नाही आला. हे बघा दोघांची झाली जोरात. बघूया कोण मारतं येता. एकदम चांगल्या मालावरच झाले. हे चला जा, हे कालू जा, कालू कालू बघा इकडे यायला बघतंय. चल चल जा, हट हट. खतरनाक धुरला उडवतंय. चुरशीचा सामना. कालू आणि नाही आपला टिबूल आणि टिका जोरात चांगल्या मैदानाशी झालेले एकदम. हे बघा एकच नंबर. बघूया कोण पल काढतंय तो पहिला. हा तर कापशा आपला टिका हा नाही काढणार, टिबूल नाही काढणार पल, बाधा असला तरी पण. मस्तीला लय चिकट आहे तरी आता बघूया. या या, लाल झालेत त्याचे डोले. कडक. ताली बजाव प्रेक्षक, ताली बजाव. अच्छा सगळ्यांचा धूर आता काढणार आहे टीका, धूर काढील सगळ्यांचा आता. कसला झालाय. कालूकडून शिकलाय मस्ती, परत बावट्याकडून, आणि आता त्याच्याच भावातला मारतोय. एक ह्या मस्तीसाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब नक्की करा. आपल्या वाड्यातल्याच बैलांची झुंज जोरदार चालू आहे. कडक मारो एक दूसरे को. ए ऐसा मत करो, उधर मत जाओ. इकडं बघ बघ टीका, जोर लाव जोर लाव. टाकलं ना बांधाच्या खाली वाटतं.
जोरात झाले, एकदम जोरात. टीका आणि पल काढला नाही, टिबुलला मारलेले आहे. अशा प्रकारे टिबूल हरलेला आहे. हे तिकडे तर चला, टीका जिंकलेला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.